श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे naralipornima, rakshabandhan तसेच तिसरा श्रावण सोमवार. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की या दिवशी भरपूर योग हे जुळून आलेले आहेत. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा करावी. आपण जर या दिवशी पूजा आणि सेवा केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही, कारण की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावर येते असे म्हणतात व शुभ आशीर्वाद देत असते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलं चिडचिडपणा करतात किंवा उगाच घरामध्ये भांडण कलह करत असतात. तसेच मुलं मोठी असतील तर त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला हाच प्रश्न असतो. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, त्याला देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे. तर आता या दिवशी आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. पहिल्यांदा आपल्याला ही वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे आणि त्यानंतर मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. जर तुम्ही असे केले तर माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्या मुलांवर येणारे सर्व संकटे, विघ्ने, अडचणी, दोष नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. या पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. आपण आपल्या उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. घराच्या बाहेर देखील स्वच्छता करायची आहे, कारण की या दिवशी rakshabandhan देखील आहे तसेच purnima देखील आहे. आपल्या घराच्या बाहेर जर स्वच्छता असेल तर माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये वास करत असते. जेव्हा एखादं सुशोभित घर आपण बघतो तेव्हा आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण घराच्या बाहेर देखील स्वच्छता करायची आहे. घराच्या बाहेर अजिबात आपण चप्पल किंवा कचरा असेल तर तो ठेवायचा नाही. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच त्यामध्ये गोमूत्र टाकावं आणि असं पाणी तुम्ही बाहेर शिंपडू शकता किंवा असं पाणी तुम्ही अगदी बाहेर स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होईल. त्यानंतर घराबाहेर आपण रांगोळी काढावी, माता लक्ष्मीची पावलं काढावी. एका पावलामध्ये कुंकू तर दुसऱ्या पावलामध्ये हळद ही टाकावी. हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन करावं, आपल्या दरवाजा देखील स्वच्छ करावा, दरवाजावरती स्वस्तिक काढावं. आपल्या गॅसची देखील पूजा या दिवशी करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी पूजा करणं याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण या सर्व गोष्टींची पूजा करायची आहे. तसेच आता माता लक्ष्मीची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे.
या दिवशी आपण कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या टाकाला आपण कुंकुमार्चन करावे किंवा टाक नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा सुपारीला माता लक्ष्मीचे प्रतीक समजून तिथे देखील तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी पण चालेल. आपल्या कुलदेवीला आपण कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवीची पूजा या दिवशी आपण करायची आहे. ओम श्री kuldevi नमः, ओम श्री kuldevi नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा आपण या दिवशी जप करायचा आहे. अगदी तुम्ही कुंकुमार्चन करत असता तेव्हा जरी हा जप केला तरी पण चालेल. माता लक्ष्मीला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. प्रथम आपण शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच नंतर आपण या सेवा करायला घ्यायच्या आहे. आता माता लक्ष्मीला तुम्ही या दिवशी गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच दोन लवंग देखील अर्पण करू शकता. मग लवंग अर्पण करताना साबूत लवंग अर्पण करायचं आहे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण माता लक्ष्मीला अर्पण करावे आणि जेव्हा पण तुमची पूजा होईल त्यानंतर ते लवंग तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा ते लवंग तुम्ही ग्रहण केले तरी पण चालेल. तसेच माता लक्ष्मीला खीर अर्पण करायची आहे. आता आपल्याला जो काही उपाय करायचा आहे त्या उपायासाठी माता लक्ष्मीला किंवा तुमच्या कुलदेवीला तुम्ही लिंबू अर्पण करायचा आहे. आता हे लिंबू पिकलेलं असावं, पण खराब लिंबू आपल्याला घ्यायचं नाही किंवा अगदी हिरवं लिंबू आहे तर ते देखील लिंबू आपल्याला घ्यायचं नाही. पिवळं असणारं पिकलेलं लिंबूच आपल्याला घ्यायचं आहे. आता हे लिंबू पहिल्यांदा घरात आणल्यानंतर प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने तुम्ही हे लिंबू धुवून घेऊ शकता. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपण माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आता हे लिंबू आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण केल्यानंतर आपण त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही ओम श्री kuldevi नमः किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करू शकता. तुम्हाला जो मंत्र सोपा वाटत असेल त्या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी जप करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा दुसरे काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला सांगू शकता. मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आता हे जे काही लिंबू आहे ते आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही rakshabandhan साजरं करू शकता. तुमच्या भावाला राखी बांधू शकता. देवाला राखी बांधण्या अगोदर देवतांना देखील राखी बांधावी आणि त्यानंतरच भावाला राखी बांधावी. तसेच रक्षाबंधनचा मुहूर्त काय आहे, तसेच कोणत्या देवतांना राखी बांधावी याबद्दलचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आता माता लक्ष्मीजवळ आपण जे काही लिंबू ठेवलं होतं ते लिंबू आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. तुम्ही ही पूजा सकाळीच करून घ्यायची आहे. आता त्यानंतर संध्याकाळी अगदी सायंकाळी सहा नंतर तुम्ही हे लिंबू तिथून उचलायचं आहे.
आपल्या घरामध्ये जे काही मुले असतील त्या मुलांवरून हे लिंबू उतरून टाकायचं आहे. मग घरामध्ये दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील, अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकावरून तुम्ही हे लिंबू उतरून टाकू शकता. मुलाला पूर्वेकडे तोंड करून पाटावरती बसवायचं आहे. पाटावरती बसवल्यानंतर आता मुलाच्या वरून आपण हे लिंबू सात वेळा उतरवायचं आहे. आपण जेव्हा उतरवत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा त्याला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे. माझ्या मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे. मग नोकरी असेल किंवा शिक्षण असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळू दे. त्याच्यावरती कोणतंही संकट व विघ्न येऊ नये यासाठी आपण मनोकामना करावी. आता हे लिंबू आपण हातामध्ये घ्यायचं आहे. आता या लिंबाच्या आपल्याला दोन खापा करायच्या आहे किंवा अगदी तुम्ही चार खापा केल्या तरी पण चालेल. आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर दोन्ही दिशेंना तुम्ही दोन लिंबाच्या खापा टाकायच्या आहे किंवा अगदी चार खापा केल्या असतील तर चार दिशेंना तुम्ही चार खापा या टाकू शकता. यामुळे आपल्या मुलावरील सर्व संकटे व विघ्ने नक्कीच दूर होतील व त्याला कुलदेवीचा आशीर्वाद देखील मिळेल. आता हा जो काही उपाय करत असतो तेव्हा आपण कुणासोबतही बोलू नये, तसेच येताना देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला खूप वेगळं वाटत असेल पण प्रत्येक व्यक्ती हा उपाय करत असते, पण कोणीही कोणाला सांगत नाही. कारण की जर आपण उपाय केला आणि त्याबद्दल कुणाला सांगितले तर तो उपाय हा फलदायी ठरत नाही, सफल ठरत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल किंवा आपल्या मुलांबद्दल सकारात्मकता असते असे नाही, त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील कुठेतरी प्रभाव करत असते. त्यामुळे अगदी आपण मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की या दिवशी माता लक्ष्मी देखील पृथ्वी तलावर येते असे म्हणतात. मग एक दिवा प्रज्वलित करावा. त्या दिव्यामध्ये आपल्याला रुपयाचं नाणं टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. असा जर दिवा आपण प्रत्येक पौर्णिमेला प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच या पौर्णिमेला आपण नारळाचे जे काही उपाय करतो, मग नारळाचा कपूर होम आपण पौर्णिमेला करत असतो तर तो उपाय आपल्याला या पौर्णिमेला करता येणार नाही. या दिवशी naralipornima आहे, त्यामुळे आपण या गोष्टी टाळाव्यात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.